आज तुकाराम महाराजांच्या बीजनिमित्त जो देहूमध्ये जो भक्तांचा महापुरुष महापूर जो उसळलेला आहे ते आपण पाहू शकता. या ठिकाणी अक्षरशः इंद्रायणी नदी टाळ आणि गर्जने टाळ आणि मृदुंगाने दुमदुमून निघालेला आहे. लाखोच्या ल संख्येने असलेले हे हा भक्त समुदाय तुम्ही पाहू शकता. अक्षरशः मंदिरापाशी तर पूर्ण अशी दाटीवाटी झालेली आहे, जायसाठी जागा नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता एक दिंडी आहे. या अनेक ठिकाणच्या पालख्या या ठिकाणी येत असतात आणि या पालख्या देहूमध्ये येऊन आपला संत तुकाराम महाराजांचे आज जे वैकुंठवासी गेले होते, म्हणजे तुकाराम महाराजांचं जे बीज आहे या निमित्तानं हे पालखी या ठिकाणी येते. या ठिकाणी आपण पाहू शकतात तुळस हिंदू धर्मामध्ये असलेले प्रतीक आणि आपला भगवा झेंडा यांची पालखी निघते. त्याचबरोबर मृदुंग आहेत. अनेक आजोबा आजोबा पहा सत साठ सत्तर वर्षाचे आहेत तरीसुद्धा इथं या ठिकाणी देहू या ठिकाणी आलेले आहे. आपण पाहू शकता या भक्तांचा जो या ठिकाणी जो महापूर झालेला आहे, अवघी देहूमय हे आनंदमय वातावरण झालेलं आहे. याच दिवशी संत तुकाराम महाराज वैकुंठवासी झाले होते. म्हणजे तुकाराम महाराजांना तुकाराम महाराज हे पंचमहाभूत म्हणजे पृथ्वीवरील जे पंचमहाभूत आहे त्यापैकी मानव रूपात जाणारे संदेश हे एकमेव व्यक्ती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जी पालखी आहे या ठिकाणी बघा किती उत्साहानं आणि आनंदाने सर्व जे वारकरी आहेत या ठिकाणी देहूमध्ये येत आहेत. आणि आता देहूमध्ये म्हणजे बारा वाजण्याचा सुमार झालेला आहे, त्यामुळे अजून महा बा पाठीमागे तर प्रचंड असा महापूर आहे. मी थोडं पुढेच आलेला आहे त्यामुळे हा असा दिसत आहे. बघा हे आजोबा सुद्धा बघत आहे, साठ सत्तर वर्ष झाले, सत्तर ऐंशी वर्ष झाले, परंतु त्यांची जी भक्ती आहे हे कुठेच कमी झालं नाही. एवढं ऊन वाढलेलं आहे, हा उन्हाळ्याचा पिरियड आहे, परंतु तरीसुद्धा भक्तांची जी संख्या आहे ते खूप वाढलेली आहे. हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी भजन कीर्तनाचा सुद्धा उत्सव होत आहे. आता आपण तुकाराम महाराजांच्या ज्या ठिकाणी त्यांनी वैकुंठवास घेतला गेला त्या मंदिराकडे जात आहे. ते समोर दिसत आहे ते मंदिर आहे, हेच ते मंदिर आहे. या ठिकाणी बघा भाविकांची जी संख्या आहे करो लाखोच्या संख्येमध्ये हा जनसमुदाय आलेला आहे. फार वारकरी पोशाखात वारकरी समुदायांचा हा उत्सव म्हणजे जणू एक प्रकारचं भव्य दिव्यच असतं. हिंदू एकतेचे प्रतीक असलेले या ठिकाणी बघा आपण मंदिराचे म्हणजे अजून मंदिरापासून आपण एक पाचशे ते सातशे मीटर लांब आहे, पाचशे नाही एक किलोमीटरच्या आसपास असेल. या ठिकाणी बघा लोक अक्षर बसलेले आहेत, प्रचंड प्रमाणात ऊन वाढलेलं आहे, परंतु उन्हाची तगा न करता या ठिकाणी जे भाविक आहेत या ठिकाणी थांबलेले आहेत. या ठिकाणी या ठिकाणी वैकुंठवास झालेले होते संत तुकाराम महाराजांचं हेच वैकुंठवासी म्हणून मंदिर आहे. या ठिकाणीच त्यांना म्हणजे या तुकाराम महाराजांचा कार्यक्रम याच ठिकाणी असतो. आपण बघू शकता हा जनसमुदाय म्हणजे अक्षरशः असे आहे की आता हे हे दृश्य अजून पण त्यांना हे असं बारा असं अकरा साडे अकराचा सुमार आहे. बारा वाजता तर या ठिकाणी प्रचंड अशा प्रमाणात गर्दी असते. हेच ते मंदिर आहे. या ठिकाणी भक्तांचा जो महापूर वाहिलेला आहे. काही भक्त हे रात्रीच येऊन बसलेले आहेत, काही सकाळी आलेले आहेत, काही चालत आलेले आहेत. फार टोपीच्या पोशाखामध्ये असलेले हा वारकरी समुदाय म्हणजे त्यांचा जो हा तुकाराम महाराजांचा बीज आहे, हा कार्यक्रम म्हणजे खूप मोठा असतो. याच दिवशी सर्वजण.